हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. सो चला, आता आमच्या सुमितचा आता साखरपुडा पार पडलेला आहे. खूप छान सगळा कार्यक्रम झाला. व्लॉग्स अपलोड झालेले आहेत, बघितले नसतील तर नक्की पहा. होणाऱ्या सुनबाईचं आम्ही कशा प्रकारे स्वागत केलं, त्यानंतर साखरपुडा धूमधाममध्ये एकदम थाटामाटात असा झालेला आहे, ते सगळं तुम्ही नक्की पहा. आणि आता ना निघायचं आहे वरळीला, कारण राजेशचं लग्नसुद्धा आता आलेलं आहे. तर त्याच्या लग्नाच्या आधी ना तर जे घरातले कार्यक्रम असतात, देवपूजा वगैरे करणं असतं, काय काय असतं, ते सगळं मी तुम्हाला शेअर करतच आहे. सो लास्ट रविवारीसुद्धा मी गेलेली, तेव्हाचा मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेला. आणि आता आज पुन्हा जायचं आहे. तर आज ना तिथे सवाशीण असतात. तर आमच्याकडून ना कशा प्रकारे म्हणजे सवाशीण बसवल्या जातात, काय असते ते तुम्हाला पाहायला मिळेल. सो सगळ्याकडे जरा जरा पद्धत वेगळी असते. तर आमच्या सावजींकडे ना अशा प्रकारची पद्धत असते, तर ती मी तुम्हाला नक्कीच पूर्ण दाखवेन. सो आता ना येताना क्लासहून मी आणलेले आहेत कलिंगड, तर कलिंगड खाऊन घेते. थोडी भांडी वगैरे घासायची होती, तर थोडी भांडी वगैरे घासायची होती, तेवढी घासून घेतली. भात कालचा होता तो फ्रीजमध्येच ठेवलेला, म्हणून तो आता गरम करायला ठेवला आहे, कारण नम्रता येत नाही आहे. मी आणि दर्शन आम्ही दोघेच गाडीवर जाऊ आणि ऊन पण खूप आहे ना, तर ट्रेनने ट्रॅव्हल करण्यापेक्षा गाडीवर झटकन जाऊन आलेलं बरं वाटतं. सो आता मी भात गरम करायला ठेवला आहे, कारण मी तो काल फ्रीजमध्ये ठेवलेला होता. आता जस्ट काढला, थोडंसं पाणी घालून ठेवलं आहे गरम. सो मस्त एकदम गरमागरम. आणि बाहेर तुम्ही पाहताय की ऊन अगदी रखरखीत असं आहे आणि एवढ्या उन्हातून आता आम्हाला जायचं आहे. सो आधी मी तयार होते. चला आता जस्ट निघाली आणि ना आज केस अगदी वर बांधून घेतलेले आहेत, कारण खूप गरम एवढं आहे, केस तर अंगावरती नकोसे वाटतात असे. आणि उन्हातून जायचं आहे, ते पण आता स्कूटीवर जाणार आम्ही दोघे. यासाठी ना गॉगल्स पण कॅरी केला आहे आणि पाणी, ह्या खूप एसेन्शियल वस्तू आहेत, त्या घेतलेल्या आहेत. आणि पहा, येस बेटा.
मिरर क्रॉस झाला.
अच्छा, तर चला आता कमीत कमी आम्हाला इथून पोचायला नाहीतरी जवळजवळ 1 तास लागेलच. ट्रॅफिक वगैरे तर असणारच आणि ऊन पण खूप आहे, तर थोडं आरामात जायचं. तर चला. सो आज जाताना ना मी आठवणीने इथलं म्हटलं शूट करायचं आहे. तर इथे इंटरनॅशनल आपला एअरपोर्ट आहे आणि शिवाजी महाराजांचा ना समोर एवढा सुंदर पुतळा बनवलेला आहे. आणि नेहमी ना इथून पासआउट झाल्यानंतरच मला आठवतं, पण आज मी आठवणीने शूट करून घेतलं. आणि इथे आता आम्ही येऊन पोचलेलो आहे वरळीला. म्हणजे लग्नानंतर मी इथेच बरेच वर्ष राहिलेली आहे, म्हणून या ठिकाणाहून खूप अटॅचमेंट आहे आणि आल्यानंतर ना खूप बरं वाटतं. सो आज हा गॉगल घातला आहे ना, कारण माझा जो दुसरा गॉगल आहे तो नेमका ना हरवला. म्हणजे मठात ज्या वेळेला गेलेली मी त्यावेळेला मी बॅगला अडकवलेला होता आणि तो गॉगल कधी हरवला, कधी पडला, काय झालं मला कळलंच नाही. सो असो, तर आता हा गॉगल घातला आहे, पण ठीक आहे, म्हणजे उन्हातून आपल्याला प्रोटेक्शनसाठी ठीकच होतं. आणि इथे पहा आम्ही येऊन आता पोचलो. तर खूप छान इथे लिफ्टमधून जाताना हे लहान बेबी होतं ना, एवढं क्यूट आणि छान होतं.
ఏం పేరు बताओ, नाम बताओ.
హలో.
ఫోన్ ఇప్పటి వాళ్ళకి అందరికి అదే ఫోన్లే. ఇటు ఇంత వాళ్ళకి
ఫోన్ అంటావు చేతిలో పట్టుకున్నావు.
ఫోన్ కనబడుతుంది.
हां. आपल्या मुलांच्या मागे ना आईचा सपोर्ट नेहमी असतो, हे या व्हिडिओला पाहताना मला कळलं. कारण आई ना हा व्हिडिओ टाकल्याबरोबर बघत होती, मला खूप बरं वाटलं की म्हणजे तिचा मला नेहमीच सपोर्ट आहे. तर चला आता तुम्हाला राजेशला भेटवते. तर इथे उभे आहेत ते माझे सगळ्यात छोटे दीर महेश भाऊ आणि हा राजेशचा भाऊ देवेन. आणि हा पहा आपला राजेश इथे कामामध्ये तो पण बिझी आहे, स्वतःच्याच लग्नाची तयारीला लागलेला आहे. तर खूप छान आणि गुणी मुलगा आहे आमचा राजेश. तर त्याच्या लग्नाचे व्लॉग्स ना मी सगळे शेअर करेन, तुम्ही नक्की सगळे पहा. तर इथे पहा अशा प्रकारे ना आपल्या घरातले जे कोणी आता नसतात त्यांचे फोटोज वगैरे ठेवून ना अशी पूर्ण पूजा मांडणी करून पूजा केली जाते. कोणत्याही घरात म्हणजे लग्नकार्य असेल किंवा मग असं काय असेल ना, त्यावेळेला ह्या सगळ्या पूजांना तेवढंच महत्त्व असतं. आणि आमच्या मोठ्या मामींना जाऊन तर ना एक वर्ष म्हणजे 1-1.5 वर्षच झालेलं आहे, कारण आधीच्या ब्लॉगमध्ये त्यासुद्धा होत्या. तर हे पहा सगळेजण ना खूप मला सपोर्ट करतात आणि सगळेजण आवर्जून आपला चॅनल पाहतात. तर इथे आता सगळे ना जेवायला बसत आहेत. तर अशी पद्धत आहे की 5 जोडपे बसवतात, म्हणजे 5 पुरुष आणि त्यांच्या बायका, म्हणजे अशी जोडीने बसवलं जातं. पण एवढंच की 5 बायकांना वेगळं आणि पुरुषांना वेगळं बसवतात. त्यांना मग हा हार तुरा असा देऊन त्यानंतर त्यांचा मान वाढ करतात आणि त्यानंतर बायकांना गजरा आहे, हळद कुंकू लावून आणि आपल्या येणं होईल तसं ब्लाऊज पीस वगैरे काय जे करायचं असेल ते करून मग त्यांना जेवायला वगैरे दिलं जातं. आणि त्यांनी घास घेतल्याशिवाय म्हणजे त्यांना वाढून वगैरे झाल्यानंतर त्यांनी घास घेतल्याशिवाय ना इतर मंडळींना जेवण दिलं जात नाही. त्यांचा घास घेणं, त्यांची सुरुवात करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर याला ना इरिया सवासणे असं आमच्याकडे म्हटलं जातं. सो जर तुमच्याकडे कोणाकडे अशातली पद्धत असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मला खूप आवडेल. तर इथे ना आता मावशी आहेत, तर मावशी सगळं सांगत होत्या की असं कर, मामी वेगळं सांगत होत्या. तर मला प्रश्न पडलेला की आता मी नक्की कोणाचं ऐकू, कारण दोन्हीही मोठे आहेत, दोघींचं ऐकून करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर कुंकू ओलं करून लावायचं आणि त्याच्यावरती तांदूळ, त्याच्यानंतर गालांना ना हळद. आमच्या गावी तर ना या जेवणांच्या वेळेला कुंकू ना पूर्ण कपाळ भरलं जातं आणि पूर्ण कपाळावरती तांदूळ लावले जातात. तर त्याला मळबट भरणं असं म्हणतात. मला ॲक्च्युली बोलायला पण जमत नाही आहे, कारण मुंबईमध्ये राहून ना या सगळ्या गोष्टी आपण करत नाहीत, पण खूप छान वाटतं, त्या प्रकारचं एक लुकच वेगळा असतो. आणि चला आता ताई पण आहे इथे, तर ताई आणि भाऊजी पण बसलेले आहेत इरिया सवासणीसाठी. आणि आता सगळ्यांचं एवढं सगळं करायचं असतं. त्यानंतर ना पान सुपारीसुद्धा द्यायचा.
तर असं एक एक सगळीकडे म्हणतो ना आपण, वेगवेगळे स्टेट्स असतात, त्याप्रकारे प्रत्येकाची काही ना काही वेगळी पद्धत असते. तर त्यामुळे ना आमचं असं आहे, कारण आमचं ॲक्च्युली गाव जे आहे ते कर्नाटक बॉर्डरवरती आल्यामुळे ना थोडंसं त्या साईडचं पण आमच्याकडे बिलॉंग होतं. मग त्यामुळे सगळं काही एकत्र करून आम्ही आमचे सगळे जे सण म्हणा किंवा मग अशा रूढी परंपरा आहेत त्या सगळ्या करत असतो. आणि हो, ज्या वेळेला ना यांचं म्हणजे आपण काय म्हणू सिलेक्शन केलं जातं, त्यावेळेला ना त्यांना हातामध्ये एक एक नाणं दिलं जातं. आणि नाणं दिल्या म्हणजे त्यांना तिथे आज सवासीण म्हणून बसवण्यासाठी आपण त्यांना म्हणजे कन्फर्म केलेलं आहे, असं याचं असं असतं. पण त्यानंतर ते येताना ना खारी किंवा केळी घेऊन येतात आणि मग आणलेल्या केळ्यांमधून ते ना सगळ्या ताटामध्ये काढून देतात. आणि जे पैसे त्यांना दिलेले असतात ना एक एक रुपये असे, तर ते सगळे जमा करून ते कापूर मागवतात किंवा मग अगरबत्ती मागवतात आणि ती ना देवासमोर म्हणजे जी पूजा केलेली आहे आज, तर तिथे ते लावतात. तर अशा प्रकारची ही सगळी पूजा होते.
आया तो.
व्हिडिओ चालू
युट्यूब पर आवणार आम्ही. मामी, मामी, मामी. इधर मावशी आणि या मामीची छोटी बहीण.
तर आज पहिल्यांदा मला व्हिडिओ करताना इतका आनंद झाला की प्रत्येक जणांना ना इतकी उत्सुकता होती की आपण सगळे यूट्यूबवर येणार आहोत आणि खरंच हे मिळणं ना तेवढंच गरजेचं आहे. आणि आजच्या जेवणासाठी ना खास असं पूर्ण मटणाचं जेवण असतं. मटण आहे, चिकन आहे, किमा बनवला जातो. त्यानंतर आमच्याकडच्या फेमस अशा एडम्या ते असायलाच पाहिजे, ते पूजेलासुद्धा ठेवतात सगळं. आणि हे सगळं जे बनवलेलं आहे ना ते सुद्धा जी पूर्वजांची पूजा केलेली आहे तिथेसुद्धा सगळं ठेवलं जातं आणि त्यांना ज्या वस्तू आवडायच्या त्यासुद्धा तिथे ठेवल्या जातात. तर मामी पहा, एवढ्या वयस्कर असूनसुद्धा सगळे कामांमध्ये मदत करत होत्या आणि इवन स्वयंपाक करतानासुद्धा त्यांनी खूप मदत केलेली आहे. आणि आता सगळ्या लेडीजला म्हणजे ज्या बसल्यात ना सवाशीण त्या लोकांना आधी वाढायचं चाललेलं आहे. तर इथे आतमध्येच गुड्डी आहे, तिने त्यानंतर मामी, त्या सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त एकदम तर्रीदार असा मटणाचा रस्सा. आणि ना इथे सोलापूरहून मागवलेल्या भाकऱ्या आहेत. तर या भाकऱ्यांना मामीने सांगितलं मला की 2 महिनेसुद्धा आरामात टिकतात आणि ऐकून मला आश्चर्यच वाटलं. त्यानंतर ना गॅसवरती अशा प्रकारे थोड्याशा भाजायच्या आणि खायच्या, अगदी कुरकुरीत पापडसारख्या लागतात. मी तर खाल्लं नाही आहे, पण मला मामीने सांगितलं तर मला ऐकून खूप आश्चर्य वाटलं.
चपाती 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 चपाती. चलो लिया लिया बडा बडा.
तर चला आता त्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तर आता आई लगेच बघा इथे जेवण वाढायला सुद्धा उभी आहे. म्हणजे मटणाचं जेवण जेवल्यानंतर एवढं सुस्त वाटतं, पण नाही, तेवढ्याच आवडीने सगळेजण पुढे पण असतात. तर इथे ना आता मी दाखवते वरळी जे आहे आमचं, आधी जसं होतं ना त्यापेक्षा अगदी बदललेलं आहे, एवढं डेव्हलपमेंट झालेलं आहे. कारण हे प्रॉपर मुंबईमध्ये येतं, त्यामुळे ना इथलं डेव्हलपमेंट एक वेगळंच असतं. आणि पाहू शकता बिल्डिंग अशा मोठ्याच्या मोठ्या एकदम स्काय स्क्रॅपर झालेल्या आहेत. तर आज महेश भाऊंचा ना ॲक्च्युली काल वाढदिवस झालेला, तर आज इथे त्यांचं सेलिब्रेशन चालू आहे. खूप छान वाटलं आणि महेश भाऊंना पण सरप्राईज मिळाला बड्डेचा. सो चला, खूप दिवसानंतर म्हणजे खूप वर्षांनंतर महेश भाऊंच्या बड्डेला मी पण आहे याचा मला पण आनंद झाला. आणि सगळ्या मुलांना वगैरे मस्त केक पण खायला मिळाला. आणि जिथे लहान मुलं ना तिथे आमचं दर्शन नेहमी असणार, कारण त्याला पण ना लहान मुलं खूप आवडतात.
पहिला पाठवा गेलो असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर नाही नाही म्हणताच 5 साडेपाच होऊन गेले आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर आई आणि सारिका वगैरे जातील ट्रेनने आणि मी, दर्शन आम्ही जाणार आहोत आता गाडीवर. तर म्हटलं इथपर्यंत आलेलो आहोत तर आम्ही अनिल भाऊंना भेटायला गेलो, कारण अनिल भाऊंना इथेच क्लास चालवतात. सो लिफ्टच्या इथे लिहिलेलं मला खूप आवडलं म्हणून तुम्हाला दाखवलं, कारण टीचर असल्यामुळे ना या सगळ्या गोष्टींकडे थोडी जास्त लक्ष जातं. तर तिथून येता येता ना इथे लक्ष गेलं तर छान एकदम चाळ होती. आणि मुंबईमध्ये ना चाळ परंपरा ही आता एकदम म्हणतो ना आपण पूर्ण आता संपत आलेली आहे. म्हणून ती चाळ बघताना मला असं वाटलं की या चाळीच्या किती एक जुन्या आठवणी असतील. आणि चला समोर सिद्धिविनायकांचं दर्शन घेतलं आणि आकाशात मस्त एरोप्लेनसुद्धा आज पाहिला. सो चला आता आम्ही ना 7:30ला एक्झॅक्ट येऊन पोचलो आणि खूप जाम थकलो, कारण एवढी ट्रॅफिक एवढी ट्रॅफिक होती ना की नको नको झालं. म्हणजे संध्याकाळचा पीक हॉर्स, सगळे ऑफिसेस सुटलेले असतात आणि सगळीकडे नुसते बाईक, गाड्या, पूर्ण रस्ता म्हणजे पूर्ण जेवढे फ्लायओव्हर आहेत सगळे भरलेले होते. नको नको झालं. आणि गाडीवर बसून बसून पण ना असा कंटाळा आला, कारण 1.5 तास तरी मिनिमम लागला आम्हाला. मी तरी बसली, पण दर्शन तर आल्यानंतर लगेच झोपला आहे, कारण तो पण जाम थकलेला. सो आता जरा उठते, काहीतरी करून घेते, कारण आता जेवण वगैरे आली ना तर मला तर थकवा आला आहे, काही जास्त करणार नाही, थोडंफार जेवणाचं करेन. सो बघू. सगळ्यांनी मस्त राहा, मजेत राहा आणि स्वतःची काळजी घ्या, त्याचबरोबर आपल्या घरच्यांची काळजी पण घ्या. Bye bye, good night.